Mumbai मध्ये दाखल झालेला अर्धनग्न शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ मंत्रालयामध्ये दाखल झालंय. उद्योगमंत्री सुभाष देसाईंसह त्यांची आता बैठक सुरू झालेली आहे. मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मात्र जलसमाधी घेणार असल्याचा इशारा या शेतकऱ्यांनी दिलेला आहे. आणि याच संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अमित जोशी सध्या आपल्या बरोबर आहेत. अमित, अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण वेगळं असं हे आंदोलन केलं होतं या शेतकऱ्यांनी आणि ते खंडाळ्यामधून आलेले आहेत. आता मंत्रालयामध्ये ते बैठकीसाठी गेले असल्याचं कळतंय. काय नेमकं हे बैठक सुरू झाली आहे का, काय या बैठकीमधून बाहेर येत आहे?
आपल्याला माहिती आहे की गेल्या काही दिवसात अनेक शेतकऱ्यांची आंदोलनं चालू आहेत. यापैकी एक आंदोलन हे काहीसं आगळं वेगळं म्हणावं लागेल. ज्या पद्धतीनं ही शेतकरी लोक साताऱ्यापासून इथपर्यंत चालत आली होती त्याच्यामुळे सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं होतं आणि म्हणूनच थेट उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी या शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाला मंत्रालयामध्ये बैठकीकरता चर्चेकरता बोलावलं होतं. गेले एक तासभर या सुभाष देसाई यांच्या दालनामध्ये बैठक चालू आहे. अजूनही या संदर्भात काय निर्णय झाला आहे हे अजून समजू शकलं नाहीये. मुद्दा एवढाच आहे की ज्या अवस्थेमध्ये किंवा वेगळ्या पद्धतीनं ही सर्व शेतकरी मंडळी या ठिकाणी आंदोलन करत आलेली आहेत, तेव्हा आता ही बैठक संपल्यानंतर ते आंदोलन मागे घेतात का हे बघणं महत्त्वाचं करेल. याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं असेल. दुसरी गोष्ट, त्यांचे जे मूळ मुद्दे आहेत, मग MIDC साठी जी जमीन त्यांची घेण्यात आली त्यांना त्या तिकडच्या MIDCच्या उद्योगामध्ये तिकडच्या भूमिपुत्रांना किंवा शेतकऱ्यांना सामावून घेतलं पाहिजे, त्यांना नोकरी दिली गेली पाहिजे, त्यांना दिली पाहिजे. त्याचबरोबर MIDCच्या निमित्ताने पाणी वळवण्यात आलंय काही प्रमाणात. असे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवर त्यांचं समाधान होतं का, ताबडतोब तोडगा निघतो का किंवा किती लवकरात लवकर तोडगा निघतो या संदर्भात उद्योगमंत्री शेतकऱ्यांचं समाधान करतात का हे बघणं महत्त्वाचं ठरेल. गेले तासभर चर्चा चालू आहे. या पुढच्या काळात किती लवकरात लवकर बैठक संपते आणि काय नक्की निर्णय होतो हे बघणं महत्त्वाचं ठरेल.
ठीक, धन्यवाद अमित दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.